जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. आणि आज सत्तर सफर साताऱ्याची या सिरीजमधल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण निघालो आहे बारामोटेची विहीर, म्हणजे आपल्या वाई तालुक्यातील लिंब या गावची बारामोटेची विहीर या ठिकाणी आपण निघालो आहे आज. तर चला जाऊया. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे गोव्यामध्ये. हे मागचं दिसतंय ते कोटेश्वराचं मंदिर आहे आणि इथून आपण या मार्गे इकडून इथं वाट आहे, या मार्गे या मार्गे असं इकडं सरळ गेलं, इकडे जायचं आपल्याला लिंबला, म्हणजे आपल्या बारामोटेच्या विहिरीला, आपल्या डेस्टिनेशनला. आणि आपल्या बरं आज आहेत परत एकदा तनुदादा. इथं इथं बघा पाण्याचा कसा उपळा निघतोय. हे कोटेश्वराचं मंदिर आहे इकडं आत, हे कोटेश्वराचं मंदिर आहे आणि इथं पाण्याचा उपळा निघतोय, म्हणजे हे कृष्णा नदी आहे ही. आणि असा इकडचा परिसर, दो दोन्ही साईडने फ्लो आहे हा, या साईडने फ्लो आहे आणि या साईडने फ्लो आहे. <laughs> मित्रांनो, आता आपण आलोय, वरून दाखवतो तुम्हाला पहिल्यांदा.
मित्रांनो, ही आहे ही बारामोटेची विहीर. विहीर आहे ती पलीकडे आहे. चला,
राजवाडा आहे एक प्रकारचा.
हा एक प्रकारचा राजवाडा आहे. इथून मधून वाट आहे, इकडून अशी वाट आहे, इकडून खाली येऊन इकडे अशी वाट आहे. चलो मित्रांनो, इथून आता बघा असा व्ह्यू दिसतोय.
तुझा गाईड कोण आहे माहिती आहे? गुगल.
ही विहीर आहे आणि या मोठ्या आहेत, या मोठ्या आहेत. इकडून इकडून खाली एक वाट आहे. हा पुरातन काळातला राजवाडा आहे. मित्रांनो, हा जो विहीर आहे ना, ही विहीर एक राजवाडाच्या टाईपमध्ये आहे आणि सतराशे एकोणीस आणि सतराशे चोवीसच्या दरम्यान श्रीमंत वीरूबाई भोसले आणि हे संभाजी महाराजांचे पुत्र छत्रपती शाहू महाराज, राजर्षी शाहू महाराज यांच्या कारकिर्दीत याचं बांधकाम झाले. अशी बारामोटेची विहीर साताऱ्यातील लिंब गावात आहे. मित्रांनो, तिकडे विहीर आहे आणि हा रस्ता आहे विहिरीला यायचा. इकडून असा रस्ता आहे खाली यायचा आहे. या काळचं एक स्थापत्यकलेचं उदाहरण आहे मित्रांनो हे. एकदम बारीक कोरीव काम आहे. हो काय हे बघा, बारीक कोरीव काम आहे सगळे. इकडं आत जर गेला तरी फुलं, हे इकडं हत्ती, इथं गणपती आहे, इथे एक पक्षी आहे. हा पक्षी प्रॉपर दगडात बांधकाम केलेलं आहे. इथे एक नक्षी काढलेली आहे फुलाची, ही नक्षी. इथे तो हनुमान,
ह्याला ह्याला काय म्हणतात?
इथं हनुमान, इथं एक हत्ती आहे, अंबारीतला हत्ती.
इथं पण एक सुंदर कलाकृती. तर या विहिरीबद्दल थोडासा इतिहास जाणून घेऊ आपण आता. अंधार असल्यामुळे चेहरा दिसत नसेल माझा मित्रांनो, पण उजेडात जाऊया. तर या विहिरीचा व्यास पन्नास फूट आणि खोली एकशे दहा फूट असून आकार अष्टकोनी आणि शिवलिंगाकृती आहे. येथे मोडी लिपीतील शिलालेख आहे. जमिनीखालील महालात ही विहीर महालाच्या मुख्य दरवाजावर कलाकुसर केलेली आहे. आतील बाजूस शरभराची दग शरभाची दगडी मूर्ती आहे. महालात विविध चित्रे कोरली आहेत. गणपती गणपती चित्र दाखवतो मित्र तुम्हाला. इथं कुठेतरी गणपती चित्र होतं I think. हा इथं हनुमान आहे आणि इकडं हे गणपतीचं चित्र आहे इथं, आणि इकडे हनुमान आहे आणि इथं कलमपुष्पे म्हणजे कलमपुष्पे ही अशी इथं कोरलेली काय ती मला असं वाटतं कलमपुष्प असावं.
हनुमान गणपती
अशी
ती पुष्प इथं सुद्धा आहे.
अशी भरपूर कलाकृती आहेत इकडं. ह्या साईडलाही इकडं असे कलाकृती केलेली आहे.
अंबारी
प्रॉपर जुन्या काळातली कलाकृती आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, तिथं तन्मय गेलाय खाली फोटो काढायला. त्याला फोटो काढायचे म्हणून तिथे जाऊन थांबलाय खाली. त्याचा आपण आता फोटो काढूया. त्याचा आपण आता फोटो काढूया कॅमेऱ्यात.
काय काय घरी मोबाईल वॉचिंग होते.
आपल्या काळातले
दुसरे संभाजी महाराज का तिसरे संभाजी?
अरे संभाजी महाराजांचे पुत्र राजर्षी शाहू महाराज सतराशे एकोणीस ते सतराशे चोवीस या का का कारकिर्दीत बांधलेली विहीर आहे.
श्रीमंत वीरुबाई भोसले यांनी.
श्रीमंत वीरुबाई भोसले यांनी ही बांधलेली विहीर आहे. सुमारे तीनशे झाडांची आमराई होती या ठिकाणी, या परिसरात. आणि या परिसरातील तीनशे झाडांच्या आमराईंसाठी ही या विहिरीची बांधणी केली गेली होती त्या काही. रा
विहिरीचा व्यास पन्नास फूट आणि खोली एकशे दहा फूट असून आकार अष्टकोनी आणि शिवलिंगाकृती आहे.
हां,
येथे मोडी लिपीतील एक शिलालेख आहे. जमिनीखालील महालात ही विहीर आहे.
चला आता आपण शिलालेख बघायला जाऊ.
महालात शिलालेख बघायला आपण.
चला, हे बघा इथं काय म्हणतात त्याला, त्यांना ते फुल असतं त्याला काय म्हणतात, चक्रफूल.
काय होते? चक्र
चिंटू बघून आला ना तू?
चिंटू कोण चिंटू कोण हो शिलालेख.
हां, इथे गावला शिलालेख. बघा इथे शिलालेख आहे मित्रांनो. मित्रांनो हा तो राजवाडा आहे, महाल आहे. आणि इकडून अशी वाट आहे, हिची इकडून वाट आहे, इकडून अशी वाट आहे. इथनं वर जायला महालाला रोड आहे, इकडून एक रोड आहे आणि पुढे जातो तो विहिरीला रोड जातो.
मित्रांनो, आपण आहे ना इथे झाडाखाली आपली गाडी पार्क केलेली आणि इकडं आत गेलं की इथं बारामोटेची विहीर आहे आणि आपला सर्जा आणि राजा. मित्रांनो, आत्ता आपण बारामोटेच्या विहीरपासून बाहेर पडलो आहे आणि तिथनं पुढचं प्लॅनिंग आहे असं की वाईच्या गणपतीला जायचं. तर बघूया आता कितीपर्यंत पोचतोय, कसं कसं पुढं रस्ता, अजून पावसाचं वातावरण पण वाढतंय, त्यामुळे बघू आता आता ठरवू जायचं का नाही. शक्यता आहे जायचीच, बघूया. चला, आत्ता तीन वाजले का बरोबर?
तीन अठ्ठावीस, साडेतीन.
तीन अठ्ठावीस झाले, साडेतीन वाजलेले आहेत. बघूया काय होतंय, बघूया पुढं. इकडे डायरेक्ट हायवेला ना. आत्ता पोचलोय वाईत आणि मगाशी आपण निघालो ह्याच्यावरून, बारामोटेच्या विहीरवरून, लिंबवरून, आणि येता येताना खूप पाऊस लागला, खूप म्हणजे खूप, त्यामुळे मला काही व्हिडिओ काढायला जमला नाही. आत्ता आपण आलो वाईमध्ये. आता आपण घेऊया आत दर्शन वाईचा. हे हे पुढे दिसतंय ते वाईचं मंदिर आहे, तिकडे आपण जाऊया आणि दर्शन घेऊया. तनु शेठ, किती पाऊस लागला आपल्याला?
निवार लागला पाऊस, भिजलोय सगळा.
लय पाऊस लागला,
पाऊस लागला, डोकं भिजून दिलं नाही आपण. किंग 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 स्टाईल टोपी आपली.
पण आपण डोकं भिजून दिलं नाही.
डोकं भिजून दिलं नाही आपण.
मित्रांनो, लय पाऊस लागला. तर काय थांबत थांबत चार पाच ठिकाणी थांबत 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 यायला लागलं. तर आलोय आत्ता, वाजले तर किती वाजले रे? पाच वाजले असतील. पाच वाजले I think exact पाच वाजलेत, पाच वाजून पाच मिनटं.
पाच.
आणि आत्ता वाईत आहे, प्रॉपर दर्शन झाले. आता दर्शन झाले आणि इथंच पुढं अशी याच्यात ह्या मंदिराच्या फ्रंट साईडलाच इकडे अजून एक मंदिर आहेत, तिथे जाऊया. पण इकडून जायची वाट I think कुठं नाही, बघूया, तुम्हाला दाखवतो आता.
मित्रांनो, आता आपण आलेल्या रस्त्याप्रमाणे त्या रस्त्याकडे आलोय, या मंदिराकडे आलोय. आपण आज जाऊया. अरे काही सगळी घाण आहे इकडं, काही स्वच्छता वगैरे काही दिसत नाही इकडं, काय नावच नाही स्वच्छतेचं पूजेचं.
पिंडी दिसतात फक्त.
आत पिंडी आहेत तीन, तीन पिंडी आहेत आत, एक मध्ये मोठी, कड्याला दोन छोट्या, आणि आत काहीतरी देवीचं मंदिर दिसतं, तिकडे पुढे देवी दिसतं, इकडं पण मंदिर दिसत आहेत. ठीक आहे, काय माहित नाही आपल्याला इकडं, आपण जाऊया इकडून बाहेर. मित्रांनो, इथं कृष्णाबाई मंदिर आहे, पण ते बंदच आहे. इकडे खाली जाऊया. इथे मंदिर आहे, आपण मागाशी त्याच्या बॅक साईडला होतो, पण मंदिर बंद आहे, मग आपण जात नाही. भरपूर पुरातन काळातली मंदिर आहे ते. आपण मागाशी तिथं होतो, पूर्ण याला वाट नव्हती. आणि हा असा घाट, तिकडं महागणपतीचं मंदिर मग आपण बघितलं ते. बघा हा ती नाही, इथं हरिहरेश्वरचं मंदिर आहे. आणि म्हणतोय आज जाऊया, जुनं मंदिर आहे तर याद ना. चले उठ उठ लवकर. जुनं मंदिर दिसतंय है ना. मित्रांनो, निवार निवार जुनं मंदिर आहे, हरिहरेश्वर मंदिर वाई. हरिहरेश्वर कुठं ना, हरिहरेश्वरचा बीच आहे ना कोकणात, बीच आहे कोकणात.
शंभो. काय अशी हे पण जुनंच मंदिर दिसतंय बऱ्यापैकी. वाईट सगळी जुनीच मंदिर आहेत, त्यामुळे आपण हे पण बघितलं, निघूया. मित्रांनो, आता घरी जायची वेळ झालेली आहे. भरपूर साडेपाच पावणे सहा झालेले आहेत आणि निघायची वेळ झालेली आहे. आपण निघूया आणि व्हिडिओ इथेच संपूया. बघितलं तर लाईकला लाईकलाच म्हणतोय, चॅनलला चॅनलला. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या स्टोरी बाय स्टोरी बाय चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.